नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे. यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या एपिसोडचा विषय आहे स्ट्रेस किंवा आपल्याला येणारे ताणतणाव. एपिसोडला सुरुवात करण्याआधी मी तुम्हा सगळ्यांना मनापासून नम्रपणे विनंती करते की कृपया तुम्ही अमृताचे डोही या माझ्या चॅनलला शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं, ही माझी नम्र विनंती आहे. तर आजच्या एपिसोडचा विषय आहे ताणतणाव किंवा स्ट्रेस. आयुष्य म्हटलं ना की स्ट्रेस ह्याचं गाठोडं अगदी बाय डिफॉल्ट प्रत्येकामध्ये त्या आयुष्यामध्ये ठेवूनच दिलेलं असतं. याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या मनाप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी, घटना या घडत नाहीत, म्हणून हा मुख्यत्वाने ताणतणाव येतो. बरं, येताना हा ताणतणाव जो येतो ना तो एकटा येत नाही. त्या गाठोड्यामध्ये दुःख, संताप, राग अशा अनेक विकारांना त्याबरोबर घेऊन येतो आणि त्यामुळे शरीर आणि मन हळूहळू त्याच्यावर त्याचा परिणाम व्हायला लागतो आणि या ताणतणावाच्या गंभीर समस्या आपल्यामध्ये निर्माण व्हायला लागतात. साहजिकच मग याच्यावर काउन्सेलिंगची मदत घेणं, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं, मेडिकेशन हे सगळे उपाय तर आपण करणारच आहोत, परंतु त्याशिवाय सुद्धा आपण स्पिरिच्युअलिटीची थोडीशी मदत, एक ॲडिशनल सपोर्ट किंवा हेल्प म्हणून आपण नक्कीच घेऊ शकतो. एखादं उदाहरणच आपण त्यासाठी घेऊन बघूया. समजा मला ऑफिसमध्ये अगदी मला एक्सपेक्टेड असूनही बरं का, अगदी माझी त्याच्यावर आशा खिळलेली आहे असं असूनसुद्धा मला या वेळेला प्रमोशन मिळालं नाही. हां, आता या घटनेनं मी खूप चिडले, रागवले, धसधसा रडले. काय माझ्या या डेडिकेटेड वर्कचा उपयोग झाला, काय माझ्या हुशारीचा उपयोग झाला, असे अनेक प्रकारचे फ्रस्ट्रेटिंग विचार माझ्या मनामध्ये आले आणि मला त्यानं अतिशय वाईट वाटलं, रडू यायला लागलं.
आता या स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये मी माझ्या भावना व्यक्त केला, रडले, बोलले, बडबडले, चिडले, हे सगळं इथपर्यंत योग्य होतं, ठीक होतं. पण किती काळ आणि कुठपर्यंत हा पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. मी जर यामध्ये कुठे थांबलेच नाही तर हा जो स्ट्रेस मला आलेला आहे, जरी तो किती योग्य होता तरीसुद्धा जो स्ट्रेस मला आलेला आहे तो हळूहळू क्रॉनिक स्ट्रेसमध्ये त्याचं रूपांतर व्हायला लागतं आणि मग वेगवेगळ्या आजारांना मला त्याचा फेस करणं, त्याचा सामना करणं यासारख्या समस्यांना त्याची सुरुवात व्हायला लागते. मग काय करायचं तरी काय ह्याच्यावर? तर महर्षी पतंजली यांची योगसूत्र किंवा योग सिद्धांत हा ग्रंथ हा अतिशय मोलाचा ठरू शकतो. महर्षी पतंजली केवळ त्यांच्या आसन, प्राणायाम वगैरे त्यांनी ज्या सुचवलेल्या आहेत गोष्टी, केवळ त्यासाठीच ते प्रसिद्ध नसून शारीरिक स्वास्थ्याबरोबरच बरं का, शारीरिक स्वास्थ्याबरोबरच आपल्या मनातील खोल समस्यांचा अगदी पार तळाशी जाऊन सखोल चिंतनानं त्यांनी त्याच्यावर सुद्धा अनेक सूत्र मांडलेली आहेत. त्यांच्या योगसूत्र या ग्रंथातील सूत्र नंबर 2 मध्ये महर्षी पतंजली योग म्हणजे काय हे सांगताना आपल्याला समजावून सांगतात. योगश्चित्त वृत्ती निरोध हा म्हणजे योग म्हणजे काय याची व्याख्या डिफाईन करताना ते असं म्हणतात की आपल्या मनातील चित्तवृत्तींचा निरोध करणं म्हणजे योग. आता वृत्ती म्हणजे काय, निरोध म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. वृत्ती म्हणजे थॉट्स. वृत्ती म्हणजे मनामध्ये क्षणाक्षणाला येणारे असंख्य थॉट्स, म्हणजे विचारांचा जणू धबधबाच म्हणा ना, 24 तास जो चालू असतो त्या म्हणजे वृत्ती. आणि निरोध करणं म्हणजे त्यांना अडवणं, त्यांना शांत करणं, त्यांना बाजूला करणं. कारण या विचारांचा धबधबा जर आपण कुठेतरी थोडा वेळ का होईना जर तो खंडित केला नाही, त्याला थांबवलं नाही तर आपल्याला मनशांती मिळणं शक्य नाही.
मग आता हा निरोध कसा करायचा? तर त्यासाठी महर्षींनी 2 स्टेप्स सांगितलेले आहेत. बघा, त्यांनी किती सूक्ष्मपणे या सगळ्याचा विचार केलेला आहे. ते असं म्हणतात की निरोध या 2 गोष्टींनी होतो. पहिली गोष्ट म्हणजे येणारी जो थॉट आहे, जो थॉट आलेला आहे, उदाहरणार्थ मला प्रमोशन मिळालं नाही, हा थॉट आपण घेऊया. हा थॉट पुन्हा पुन्हा येतो, तो आलेला आहे, त्याला बाजूला ढकलणं, हा झाला उपशम करणं. आणि त्यानंतर सायमल्टेनियसली केवळ त्या विचारावर आपण काही थांबत नाही. मला प्रमोशन नाही मिळालं एवढंच विचार माझ्या मनामध्ये येत नाही, तर अनेक विचार त्याच्या पाठोपाठ तो घेऊन येतो. जसं की मग त्याला का मिळालं, मग मी कुठे कमी पडले, मग तो राग, मग तो क्रोध, मग तो संताप. तर हे सगळे येऊ घातलेले जे विचार आहेत त्यांना सुद्धा ताबडतोब थांबवणं, तिथल्या तिथे त्याचा बंदोबस्त करणं म्हणजे अनुदय. अशा प्रकारे असलेल्या थॉटचं डिलिशन करणं आणि येऊ घातलेल्या थॉटना बाजूला सारणं, या उपशम आणि अनुदय या दोघांनी वृत्तीचा निरोध करता येतो. निरोध करणं म्हणजे थोडक्यात थॉटलेस माइंड करणं. माहिती आहे मला, मान्य आहे की हे सगळं जरी आपल्याला ऐकायला आत्ता सोपं वाटत असलं तरी ते करणं मात्र कठीण आहे. कारण मनाला ना सतत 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 थॉट्स आणि थॉट्सच फक्त हवे असतात. जणू काही एखादी इंटरनल एक मेंटल स्टोरी आपल्या मनामध्ये अखंडपणे चालू असते. मग अशा परिस्थितीमध्ये त्या वृत्तींना, त्या थॉट्सना निरोध करायचा तरी कसा? आपली ही अडचण पतंजली महर्षी जाणतात आणि 13व्या सूत्रामध्ये त्याचं उत्तरही ते आपल्याला देतात. ते असं म्हणतात की याच्यावर उत्तर आहे, याच्यावर उपाय आहे, तो म्हणजे अभ्यास. हो, अभ्यास म्हणजे काय? तर जेव्हा जेव्हा माझं मन चिंता, काळजा, तेच तेच विचार, स्ट्रेसफुल थॉट्स याच्याकडे जेव्हा धावायला लागेल तेव्हा त्या विचारांना चांगल्या थॉट्सकडे वळवणं, होपफुल पॉझिटिव्ह थॉट्सकडे वळवणं किंवा इष्ट देवतेकडे, ज्याचं त्याचं जे आराध्य दैवत असतं त्या दैवताकडे ते थॉट्स वळवणं आणि त्याचा वारंवार प्रयत्न करणं म्हणजे अभ्यास करणं होय.
हे एकदम जरी जमणार नसलं तरी आपण हे जर लक्षात ठेवलं, if we are aware of it, तर आपण निश्चयपूर्वक कोणतेही डिस्टर्बिंग थॉट्स आले की अभ्यासाच्या उपायानं आपण त्यांना थांबवून त्याच्या जागी रिप्लेसमेंट करू शकतो. आणि मग तसं करायला लागलो ना, निश्चयपूर्वक आपल्याला निश्चित हे जमू शकतं. मग तसं एकदा जमायला लागलं की आपलं टीव्ही म्हणजे जणू काही मन म्हणजे जणू काही टीव्हीचे अनेक चॅनल्स आहेत आणि त्या चॅनेलवर मोस्टली हे डिस्टर्बिंग आणि स्ट्रेसफुल थॉटचं चॅनेलच बऱ्याच वेळेला चालू असतं. ते चॅनल कसं स्विच ऑफ करायचं याची आपल्याला गुरुकिल्ली आपल्या हातात येईल आणि आले रे आले की त्याच्यावर आपण अटॅक करू शकू. मला ना या सगळ्यावर एक सूत्र सुचलंय बरं का. ते सूत्र मी तुम्हाला सांगू इच्छिते. ते सूत्र आहे GPS बरं का. हो, GPS. हां, GPS म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम नाही बरं का. तर हे GPS म्हणजे स्ट्रेसचं लोकेशन शोधून काढून त्याच्यावर अटॅक करणारं हे GPS सूत्र आहे. जी बरोबर ग्रॅटिट्यूड, पी बरोबर परसेवरन्स आणि एस बरोबर सरेंडर. ग्रॅटिट्यूड, परसेवरन्स आणि सरेंडर या तीन जर गोष्टींची आपण आपल्यामध्ये त्याचं आपण मनामध्ये त्याचं बीज रोवलं तर यामुळे आपण कधीही जरी स्ट्रेसफुल सिच्युएशन आली बरं का, तरी त्यातून निश्चयपूर्वक या सूत्राचा आधार घेऊन सुद्धा आपण त्यातनं मार्ग काढू शकू. कसं आहे ना की ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता बाळगणं. हां, हेच उदाहरण घेऊ. मला प्रमोशन नाही मिळालं, मी अपसेट झाले, हो ठीक आहे, इथपर्यंत ओके. पण जर ग्रॅटिट्यूड ही ॲटिट्यूड आपण जर पहिल्यापासून आपल्या आयुष्यामध्ये कल्टिवेट केली तर त्यानं बऱ्याच गोष्टी अशा जादूमय घडायला लागतात. आता इथे मी याच्यावर काय म्हणू शकते की हो ठीक आहे, मला नाही मिळालं प्रमोशन, मला खूप त्याचा स्ट्रेस झाला, मान्य आहे. पण मी आता असा विचार करू शकते की माझ्याकडे जॉब तर आहे हातात. हां, जे जे माझ्याकडे आहे त्याच्याकडे होपफुली बघायला शिकणं म्हणजे कृतज्ञता बाळगणं. आणि मग आपल्या लक्षात येतं की नाही, काही गोष्टी आपल्याला मिळाल्या, पण कितीतरी गोष्टी मला ऑलरेडी मिळाल्या आहेत ज्याबद्दल मी थँकफुल राहत नाही किंवा ज्या मी टेकन फॉर ग्रांटेड धरत असल्यामुळे त्याचं महत्त्व मला वाटत नाही. तर इथे जर मी असं स्वतःच्या मनाला समजवलं की ठीक आहे, माझ्या हातात आज जॉब तर आहे, केवढी मोठी गोष्ट आहे, तर ह्या ग्रॅटिट्यूडच्या ॲटिट्यूडनं मला होप्स निर्माण होतील, माझ्या मनामध्ये प्रसन्नता मनामध्ये नांदायला लागेल. दुसरं आहे परसेवरन्स. म्हणजे काय? प्रयत्न, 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 कष्ट आणि प्रयत्न. मला सांगा, आपल्या हातात दुसरं काय असतं याच्या पलीकडे, नाही का? तर त्यामुळे आता मला प्रमोशन नाही मिळालं याच्यावर मी म्हणू शकते की ठीक आहे, पण मी माझे प्रयत्न सोडणार नाही. हां, मी प्रयत्न मनापासून करत राहीन. मग तिसरं येतं S, surrender. Actually perseverance आणि surrender it goes hand in hand. Surrender म्हणजे ईश्वराला किंवा तुम्ही ज्या कोणा शक्तीला मानता त्या शक्तीला अगदी मनापासून भावपूर्ण शरणागत होणं म्हणजे सरेंडर. एकीकडे आपण आपले प्रयत्न चालू ठेवायचे आणि त्याच्या बरोबरीनं आपण त्याला सरेंडरची, संपूर्ण शरणागतीची, प्रेमाची, श्रद्धेची, विश्वासाची त्याला जोड द्यायचे, म्हणजे मग आपण ईश्वरी कृपेला पात्र होऊ शकतो. आणि मग आता आपल्याला भगवद्गीतेमध्ये बरं का अध्याय 18वा श्लोक 13 आणि 14वा यामध्ये भगवान अर्जुनाला जे नशिबाबद्दल किंवा डेस्टिनीबद्दल जे सांगतात त्याचा अर्थ आपल्याला नीटसा समजून यायला लागतो. अध्याय 18, 13 आणि 14व्या श्लोकामध्ये भगवान अर्जुनाला असं म्हणतात की सर्व कर्म घडून येण्यासाठी बर का, सर्व कर्म घडून येण्यासाठी सांख्यांच्या सिद्धांतामध्ये जी 5 कारणं सांगितलेली आहेत, ती 5 कारणं अर्जुना मी तुला सांगतो. कोणती ती 5 कारणं? एक म्हणजे अधिष्ठान म्हणजे जागा, कर्ता म्हणजे करणारा, मग साधनं म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स, अनेक प्रकारच्या कर्त्याच्या क्रिया म्हणजे व्यापार व्यवहार, आणि पाचवा फॅक्टर आहे तो म्हणजे दैव किंवा नशीब होय.
तर आता आपल्याला नशिबाचा नेमका अर्थ भगवानांना काय अभिप्रेत आहे ते कळायला लागतं. नशीब हा निगेटिव्ह वर्ड नाही. हा, नशीब हा पलायनवाद सुद्धा नाही. नशीब म्हणजे सगळं काही सोडून देऊन प्रयत्नच न करणं, जबाबदारी अंगावर न घेणं, असं करणं अजिबातच नाही. तर काय आहे ना की आपण 100% प्रयत्न करून सुद्धा, आपल्याकडनं अगदी जीव तोडून आपण 100% प्रयत्न करून सुद्धा एखाद्या कर्माचं किंवा गोष्टीचा रिझल्ट, कर्मफळ काय असावं हे केवळ माझ्या इच्छेवर अवलंबून नसतं. केवळ माझ्या इच्छा आणि प्रयत्नांवर कर्माचा जो रिझल्ट आहे, डिझायर रिझल्ट, तो कधीच अवलंबून नसतो. इतर अनेक फॅक्टर असे असतात की ते कर्माचा डिझायर रिझल्ट ठरवत असतात. आणि जे बाकीचे माझ्या इच्छा आणि प्रयत्नाव्यतिरिक्त जे अनेक फॅक्टर याच्यामध्ये गुंतलेले असतात त्या अनेक फॅक्टरवर माझा कंट्रोल सुद्धा नसतो. त्यामुळे हे सदैव मनामध्ये भान ठेवून आपण चिकाटी सोडायची नाही, प्रयत्न सोडायचे नाही, पण तरीसुद्धा त्याचा रिझल्ट काय असावा हे 100% ठरवणं जर माझ्या हातातच नाही तर त्यामुळे आयुष्यामध्ये जी सुखदुःख येतील, यश अपयश येईल, ते शांतपणे समजूतदारपणे स्वीकारण्यामध्येच बरं का, स्वीकारण्यामध्येच या स्ट्रेसच्या काटेरी रस्त्यावरून आपल्याला चालता येऊ शकेल. आता हे झालं स्ट्रेसचं क्रॉनिक स्ट्रेसमध्ये रूपांतर होऊ नये किंवा स्ट्रेसचं आजारामध्ये, रोगांमध्ये रूपांतर होऊ नये यासाठी हे उपाय आपण बघितले. पण योग्य तो नॉर्मल आणि रिझनेबल स्ट्रेस मात्र आपल्याला हवाच हवा, नाही का? तो नाही टाळता येणार. तो जर नॉर्मल स्ट्रेससुद्धा आपण नाही घेतला तर मग आयुष्यामध्ये अनेक जबाबदाऱ्या येतात, नवीन नवीन आव्हानं येतात, ती स्वीकारण्यासाठी प्रेरणाच आपल्याला मिळणार नाही. म्हणून या रिझनेबल आवश्यक नॉर्मल स्ट्रेसला मी booster dose for the life असं त्याला म्हणते.
So life is all about balancing and controlling your stress factors. म्हणजेच ताणतणाव, वैफल्य, निराशा या सगळ्या एकत्रित भावनांच्या राक्षसानं आपल्याला ताब्यात घेण्याआधी, आपल्याला ताब्यात घेण्याआधी वेळीच सावध राहून आपण त्याच्यावर अटॅक करून त्याला नष्ट करणं हे केव्हाही योग्यच ठरेल, नाही का? आणि त्यासाठीच डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर, मेडिकेशन बरोबरच हे अध्यात्मसुद्धा आपल्याला अतिशय उपयोगी पडतं, यात काही वाद नाही. इथे मी हा स्ट्रेसवरील एपिसोड माझा समाप्त करते खरी, पण अनेक पुढच्या एपिसोड्सना घेऊन मी येणारच आहे. कृपया पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करते की माझ्या अमृताचे डोही या चॅनलला तुम्ही शेअर करावं, लाईक करावं, सबस्क्राईब करावं, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.